नेवासात गूढ वाढतंय! विनयभंग प्रकरणाचं रहस्य अजून उलगडलं नाही. न्यायासाठी हतबल महिला, जिल्हा पोलीस कार्यालयासमोर उपोषण सुरू. धक्कादायक घटना. नेवासा तालुक्यातील भानस हिवरा गावात एका महिलेनं स्वतःच्या विनयभंगाच्या आरोपीला अटक व्हावी म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. महिलेनं दिलेल्या निवेदनानुसार 3 सप्टेंबर रोजी सकाळी 9:30च्या सुमारास गावातील राजेंद्र शामराव साळवे या व्यक्तीने तिचा विनयभंग केला होता. मात्र पोलिसांनी सुरुवातीला तिची फिर्याद न घेता तिच्या आईच्या नावाने अदाखलपात्र गुन्हा दाखल केला. तब्बल 21 दिवसांच्या पाठपुराव्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशानंतर फिर्याद नोंदवली गेली, पण आरोपी अद्यापही मोकळा फिरत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. विनयभंगासारखा गंभीर गुन्हा करूनही पोलिसांनी अटक केली नाही, त्यामुळे माझ्या जीवाला धोका निर्माण झाला आहे, असं निवेदनात म्हटलं आहे. आरोपीला अटक न झाल्यामुळे ती पीडित महिला आपल्या मुलाबाळांसह जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणास बसली आहे.
प्रीती कचरुशाला, राहणार भानस हिवरा, तालुका नेवासा. मी नेवासा पोलीस स्टेशनमध्ये राजेंद्र शामराव साळवे या आरोपीवरती 24 तारखेला गुन्हा दाखल केलेला आहे. आणि 24 तारखेला गुन्हा पण कसा दाखल झाला, तर SP साहेबांनी जेव्हा आदेश टाकले, मी वेळोवेळी येऊन साहेबांची भेट घेतली, त्यांना विनवणी केली की माझी तक्रार नोंद करा, कारण नेवासा पोलीस स्टेशनमध्ये माझी तक्रार नोंदलेलीच नाहीये. माझ्यावर अन्याय 3 तारखेला झाला आणि त्याच्यानंतर 21 दिवस पुढे ढकलून 24 तारखेला SP साहेबाच्या आदेशावरून तो गुन्हा नोंदण्यात आला. पण अद्यापही राजेंद्र शामराव साळवे हा जो आरोपी आहे त्याच्यावरती कुठलीच कारवाई नाहीये. मग गुन्हा नोंदवून नुसता उपयोग काही काय? राजकीय त्याच्या मागं राजकीय नेत्यांचं प्रचंड पाठबळ असल्यामुळे पोलीस त्याला अटक करू शकत नाही आणि त्याच्यावर कोणतीच कारवाई करू शकत नाही. मग मला न्याय कधी मिळणार आहे? त्यामुळं मी आज उपोषणाला बसलेली आहे आणि माझ्या दोन्ही लेकरांसह मी उपोषण करणार आहे आणि जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. विशेष म्हणजे माझ्या जर जीवाला काही झालं, माझ्या लेकरं, मी, आम्हाला कोणालाही काही झालं, त्याची सगळी जबाबदारी पोलीस प्रशासनावर राहणार आणि त्याच आरोपीवर राहणार.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.